मध्ये आपण एक सत्कार केलाय आपला सत्कार.
त्याबद्दल उद्या सकाळी बोलतो.
उद्या सकाळी तुळजापूरला बोलू. तुम्हाला सगळ्यांना ॲफिडेव्हिट तोपर्यंत पाठवतो, पोलीसचा ॲफिडेव्हिट पाठवतो आणि उद्या बोलू आपण.
त्याच्यावर विरोधक टीका करतात.
उद्या बोलू हो.
सकाळी
ॲफिडेव्हिट पाठवतो सगळ्यांना, ते ॲफिडेव्हिटही वाचा सगळे. चल,
नाही, ये सकाळी नाही, राणा साहेब देऊन देतील.
ॲफिडेव्हिट लगेच मिळेल तुम्हाला, ॲफिडेव्हिट सगळ्यांना पाठवतो लगेच.
आणि राणा साहेबच बोलतील त्या विषयावर. राणा साहेबांना माहिती आहे.
काही प्रॉब्लेम नाही, काही टेन्शन घेऊ नका, सकाळी बोलू.
राणा साहेब बोलतील सकाळी.
आणि ह्यांना सगळ्यांना सगळं माहिती आहे.
सकाळी
आता काही टेन्शन नाही
नाही ह्यांना सगळ्यांना
नाही, सकाळी राणा साहेब दर्शनाला येतील, माझ्यासोबत बोलतील.
ठीक आहे.
येस.
आणि तुमचे धन्यवाद, तुम्ही सकाळपासून आज नाही माझ्या
नाही नाही नाही,
आता जेवण करायला या सगळे,
कार्यक्रमात
दोन्ही तिन्ही कार्यक्रम चांगले झाले साहेब, काही चला दादांचं नियोजन चांगलं होतं.
धन्यवाद. तुम्ही सर्व प्रेसला मी धन्यवाद देतो सकाळपासून तुम्ही.
येस सर, चला thank you.
आणि धाराशिवला आपण चांगलं करणार आहे.
Yes yes
सकाळी दर्शनाला येणार ना.
जे जेवढे अर्ज आले आहे 3 महिन्यात सर्व निकाली काढून.
जी. नाही नाही
मगाशी जी बैठक झाली त्यानंतर मी 3 तास बसलो.
नाही नाही, बरोबर साहेब. अर्ज जास्त होते साहेब, आपण आकडा कमी सांगितलं, 529 अर्ज होते.
300 नाही, 387 आहे.
<laughs>
नाही, त्याचे वेगवेगळे भाग खूप आहे, ते तसे 1200 जाईल, आकडा केला तर 1200 जातो, पण 387 अप्लिकेशन आहे, त्याच्यावर अलग अलग सह्या पकडल्या ते 1200 वर आहे.
होय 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 साहेब.
पण ते नंतर 3 तास बसलो मी पुढे, ते एक एक गोष्ट करून आलो.
येस, हो बस. चला चला, thank you साहेब, जिल्ह्याच्या वतीनं.
अधिकाऱ्यांची कडनं माहिती घेतली का? महसूल अधिकाऱ्यांकडनं काय काय झालं ते
हो, घेतली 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 घेतली, हो घेतली. खूप झापलं वाटतं ना परत 3 तास.
माहिती घ्या तुम्ही.
<laughs>
नाही नाही, नंतर माहिती घ्या ना, पण खूप छान झालं.
चला चला, thank you दादा.
आणि